नमस्कार, अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, एक आनंदाची बातमी आलेली आहे. महाराष्ट्रात मान्सूनचे वारे सक्रिय झालेले आहे, मात्र राज्यात पाऊस होणार कमी. याच्या प्रमुख कारण आहे तर <clears throat> आपल्या साधारणपणे हे महाराष्ट्राचा नकाशा आहे, तर यावरून आपण पावसाचा अंदाज बघूया मित्रांनो. तर हे महाराष्ट्राचे सर्व विभाग आहे, कोकण विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, संभाजीनगर विभाग, आपला अमरावती विभाग, नागपूर विभाग. तर आपण बघू शकतात आपण. तर येणाऱ्या दिवसात फक्त आपल्याला कोकण किनारपट्टीला मुसळधार पावसाची शक्यता आहे या ठिकाणी. तर त्याच लागून असलेला घाटमाथ्यावर सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम तर बऱ्यापैकी भागात आपल्याला येणाऱ्या बऱ्याच दिवसात आपल्याला या ठिकाणी पाऊस राहणार. मात्र पुण्याचे राहिलेले भाग आणि मध्य महाराष्ट्र म्हणू शकतो आपण, अहिल्याबाईनगर, नाशिकच्या विभागामध्ये, इकडं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या क्वचित हलका पाऊस होऊ शकतो. संपूर्ण महाराष्ट्र म्हणू शकतो आपण. या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या दिवसात आपल्याला पावसाचं प्रमाण फार कमी होणार. महाराष्ट्रात पावसाची शक्यता कधी वाढते? जेव्हा बंगालच्या उपसागरात आपण एखादी कमी दाब क्षेत्र रूपांतर तयार होतो आणि आपल्या महाराष्ट्राकडे येतो ते तेव्हा आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भाच्या बऱ्यापैकी भागात आपल्याला विजांसह पाऊस पडतो. आणि महाराष्ट्रात अंतर्गत महाराष्ट्रात आपल्याला अरबी समुद्राचे येणारे वाफ म्हणजे वारे येतात ना, ते ते फक्त ते कोकण आणि मध्य महाराष्ट्राचे घाट माथ्यावरच पाऊस पडतो. आणि प्रमुख कारण आहे सह्याद्री पर्वत, याच्यामुळे बऱ्यापैकी वारं अडकतात, तेव्हा ते पाऊस फक्त ते कोकण किनारपट्टीलाच पडतो आणि इतर महाराष्ट्रात मात्र पावसाची शक्यता फार कमी होतात. फक्त आपल्या महाराष्ट्राच्या बऱ्याच येणाऱ्या मागच्या दिवसातसुद्धा आपल्याला एक कमी दाब क्षेत्र बंगालच्या खाडीतून तयार झाला होता, त्यामुळे आपल्याला बऱ्यापैकी महाराष्ट्रात पाऊस पडलेच होता. तर मित्रांनो, सध्यापुरता इतकंच. रोजच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका.